आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहर महानगरपालिका हद्दीतील सर्वसाधारण पंधरा किलोमीटर अंतराच्या रस्त्याच्या कामाच्या निविदांना सार्वजनिक बांधकाम विभागानं अखेर मंजुरी बहाल केली आहे. याबाबतची माहिती आमदार सुरेश वरपुडकर व माजी उपमहापौर भगवान वाघमारे यांनी आज पत्रपरिषदेत दिली आहे. शहरातल्या विविध रस्त्यांचा प्रश्न गेल्या अनेक महिन्यांपासून रेंगाळला होता. याबाबत परभणीकरांमधून प्रचंड नाराजी व्यक्त करण्यात येत होती. शेवटी या रस्त्यांच्या कामांना आता मुहूर्त लागला आहे. या कामामध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय ते राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट परभणी जांब आनंद भोगाव या तीन पूर्णांक सहा किलोमीटर रस्त्यासह अनुसया टाकीज ते रेल्वे क्रॉसिंगपर्यंतचा अर्धा किलोमीटर, जायकवाडी कालवा ते खंडोबा बाजार या एक पूर्णांक तीन किलोमीटर, तसंच राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट ते गायकवाड यांचा मळा, जुना पेडगाव रस्ता, महाराणा प्रताप चौक, धार रोड, मरियाई मंदिर, कारेगाव रोड, राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट ते कब्रस्तान, अक्षता मंगल कार्यालय या रस्त्यांच्या मजबूतीकरणासह डांबरी नूतनीकरण, रस्त्यांच्या दुभाजकासह चार पदरी सी सी पेवर शोल्डर नाली, युटिलिटी पथदिवे, वृक्षारोपण आदींच्या सत्तर कोटी एकवीस लक्ष रुपये किमतीच्या कामांना मान्यता देण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला नदीम इनामदार, पंजाब देशमुख, सुनील देशमुख, अमोल जाधव, विशाल बुधवंत, विनोद कदम, सचिन आंबिलवादे, विकार अहमद खान, नागेश सोनपसारे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
उसाला दोन हजार सातशे रुपये भाव द्यावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज जोरदार आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला माजी खासदार राजू शेट्टी यांची उपस्थिती होती. गंगाखेड रस्त्यावर सिंगणापूर पाटीवर हा रास्ता रोको आंदोलन केल्यानंतर जिल्हा प्रशासन आणि जिल्हाभरातील कारखान्यांसोबत राजू शेट्टी यांची चर्चा झाली. या चर्चेतून शेतकऱ्यांच्या उसाला दोन हजार सातशे रुपये भाव देण्याचं ठरलं आहे. आज झालेल्या आंदोलनामुळे शेतकऱ्यांच्या उसाला भाव मिळाला आहे. राजू शेट्टी व अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी कारखानदार यांच्यात चर्चा सुरू झाली. ही चर्चा दोन तास चालली, तोपर्यंत रास्ता शेतकऱ्यांनी अडवूनच धरलेला होता. तेव्हा राजू शेट्टी यांच्यासोबत फोनवरून लक्ष्मी नरसिंह शुगर कारखान्याचे तिन्ही मालक तसंच ट्वेंटी वन शुगरचे व्हाईस चेअरमन यांनी संवाद साधला. तसंच यावर्षी तुटणाऱ्या उसाला दोन हजार सातशे रुपये दर देण्याचं त्यांनी मान्य केलं. त्यानंतर आंदोलकांनी व शेतकऱ्यांनी गुलाल उधळून आनंद व्यक्त केला आहे. यावेळी किशोर ढगे, दीपक लिपणे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, रामराजे महाडिक, प्रसाद गरुड, मुंजाभाऊ लोंढे आदी सहभागी झाले होते.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांबाबत संप व धरणं आंदोलन सुरूच असून याकडे शासनानं अद्यापही लक्ष दिलेलं नाही. यामुळे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या कार्याध्यक्षा ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली आज शहरातल्या शनिवार बाजारापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर थाळी मोर्चा काढण्यात आला. यानंतर मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलं. कामगार संघटनांच्या विरुद्धचं कारस्थान सत्ताधाऱ्यांनी तात्काळ थांबवावं आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या कार्याध्यक्षा माधुरी क्षीरसागर यांच्यासह अंगणवाडी सेविका व कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात या महिलांनी जोरदार थाळी बजाव आंदोलन केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
पाथरी रोडवरील पारवा शिवारात काल सोळा जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास कुजलेल्या अवस्थेत एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. मयताची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलं असून मयत युवक हा पेडगाव येथील रहिवासी असल्याची माहिती मिळाली. तो तीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून बेपत्ता होता. या प्रकरणी अज्ञात आरोपीच्या विरोधात परभणी ग्रामीण पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयताचं नाव हुसेन उर्फ अल्ताफ शेख अकबर असं आहे. या प्रकरणात शेख अकबर शेख नूर यांनी पोलिसात फिर्याद दिली. त्यांचा मुलगा हुसेन उर्फ अल्ताफ हा तीस डिसेंबरच्या रात्रीपासून बेपत्ता होता. नातेवाईक, मित्रमंडळ यांच्याकडे शोध घेऊनही हा मुलगा मिळून आला नाही. त्यानंतर परभणी ग्रामीण पोलिसात मिसिंगची नोंद करण्यात आली होती. याच दरम्यान सोळा जानेवारी रोजी पारवा शिवारात कुजलेल्या अवस्थेत अनोळखी मृतदेह आढळून आला होता. त्याची आता ओळख पटली असून या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते रस्ता सुरक्षाविषयक भिंतीपत्रकाचं पंधरा जानेवारी रोजी फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. तसंच कार्यालयामार्फत ही भित्तिचित्र नागरिकांसाठी खुली करण्यात आली आहेत. रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत जिल्ह्यात सुरक्षित रस्ते प्रवासाबाबत जनजागृती, प्रशिक्षण व प्रचार, नेत्र तपासणी, आरोग्य शिबिर, फर्स्ट एड आणि सी पी आर प्रशिक्षण, आग प्रतिरोधक प्रशिक्षण, गाव तिथं रस्ता सुरक्षा प्रशिक्षण, अपघात प्रवण क्षेत्राचं सर्वेक्षण व उपाययोजना, ड्रंक अँड ड्राईव्ह तपासणी मोहीम, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी रस्ता सुरक्षा प्रशिक्षण शिबिरं असे विविध कार्यक्रम महिन्याभरात पार पडणार आहेत. त्याचबरोबर वाहतुकीच्या नियमाचं पालन न करणाऱ्या वाहनधारकांवर मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई देखील करण्यात येणार आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यक्षेत्रात लवकरच सन दोन हजार तेवीस चोवीस या कापूस हंगामासाठी कापूस खरेदी केंद्र सुरू होणार असून भारतीय कपास निगम सी सी I मार्फत पंधरा जानेवारी रोजी शॉर्ट टेंडर नोटीस काढण्यात आली आहे. मागील बऱ्याच वर्षापासून परभणी इथं सी सी I मार्फत चालवण्यात येणारं कापूस खरेदी केंद्र बंद असल्यामुळं बाजार समिती संचालक मंडळानं सहा जून दोन हजार तेवीस रोजीच्या मासिक सभेत ठराव पारित करून परभणीच्या सी सी I खरेदी केंद्र सुरू करावं याबाबत जनरल मॅनेजर भारतीय कपास निगम लिमिटेड परभणी व सरव्यवस्थापक भारतीय कपास निगम लिमिटेड नवी मुंबई यांना पत्रव्यवहार केला होता. याकामी खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार सुरेश वरपुडकर यांनी सी सी आयचं केंद्र परभणीत सुरू करण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला. त्यांनी केलेल्या पाठपुराव्याला प्रयत्नाला यश आलं असून परभणी इथं सी सी I कापूस खरेदी केंद्र सुरू होणार आहे. त्यामुळं शेतकरी वर्गातून आनंद निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांनी आपला कापूस प्रतवारीनुसार बाजारपेठेवर विक्रीस आणावा असं आवाहन बाजार समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठास सेरा सुविधेचा बेस्ट युजेस पुरस्कार प्राप्त झाला असून एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आनंद गुजरात इथं आनंद कृषी विद्यापीठ आयोजित कार्यशाळेत परभणी कृषी विद्यापीठाचे ग्रंथपाल डॉक्टर संतोष कदम व मोहनकुमार झोरे यांनी विद्यापीठाद्वारे हा पुरस्कार स्वीकारला. संशोधनाला चालना देण्यासाठी नवी दिल्ली येथील भारतीय कृषी अनुसंधान परिषदेद्वारे कृषी क्षेत्रातील ई रिसोर्सची ऑनलाईन यंत्रणा म्हणजेच सेरा प्रकल्प राबवण्यात येतो. यात उत्कृष्ट दर्जाची सहा हजारापेक्षा अधिक आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय ई नियतकालिकं कृषी संशोधकांसाठी उपलब्ध आहेत. या सुविधेचा योग्यरित्या उपयोग वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील शास्त्रज्ञ, प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी सन बावीसमध्ये आपल्या संशोधनासाठी केला. याबद्दल पश्चिम विभागातून विद्यापीठ ग्रंथालयास जे गेट सी आर एचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार प्राप्त झाला आहे. याबद्दल कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी अभिनंदन केले आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
गंगाखेड शहरातील डॉक्टर लेन परिसरातील तीन दुकानांनी आज पहाटे अचानक पेट घेतला. यात आतील सामानासह दुकानाचं अतोनात नुकसान झालंय. या आपदग्रस्तांना तातडीनं आर्थिक मदत द्यावी अशी मागणी तालुका काँग्रेसच्या वतीनं तहसीलदारांकडे करण्यात आली आहे. मयूर ड्राय क्लीनर्स व बालाजी फर्निचर आणि जमीर फर्निचर या दुकानांनी पेट घेतला. ही बाब काही नागरिकांच्या लक्षात येता त्यांनी अग्निशमन यंत्रणाशी संपर्क साधला. नगर परिषद आणि जी सेवन शुगरच्या अग्निशमन यंत्रणांनी शर्थीचे प्रयत्न करून ही आग आटोक्यात आणली. तर या दोन्ही दुकानातील मशिनरी आणि साहित्य मिळून जवळपास वीस लक्ष रुपयाचं नुकसान झालं आहे. या आपदग्रस्त दुकानदारासह काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गोविंद यादव, सुशांत चौधरी यांनी तहसीलदारांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. तर या दुकानदारांना तातडीची आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे. गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर कुटे यांनी या प्रकरणात तहसीलदारांना सूचना केल्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सहकारी डॉक्टरसोबत असलेली सेल्फी फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन एका डॉक्टराकडून तब्बल वीस लक्ष रुपयाची खंडणी वसूल करण्यात आली आहे. ही घटना परभणीच्या नवा मोंढा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. या प्रकरणी डॉक्टरनं दिलेल्या तक्रारीवरून आरोपीच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मोहम्मद जाहेद अली खान यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. दोन हजार अठरामध्ये त्यांच्या रुग्णालयात एक महिला डॉक्टर कार्यरत असताना तिच्यासोबत काही सेल्फी फोटो काढले होते. हे फोटो व्हायरल करण्याची धमकी देत डॉक्टरांना भेटण्यास सांगितलं व प्रतिष्ठेला घाबरून जवळपास वीस लक्ष रुपये त्यांनी दिले. याबाबत नवा मोंढा पोलिसांनी आरोपीच्या विरोधात गुन्हा नोंदवला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहामध्ये संकल्प स्वराज्य उभारणी फाउंडेशनच्या वतीनं आयोजित व्याख्यान व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्राम उत्कर्ष राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्यात गोष्ट छोट्या डोंगराएवढी या विषयावर व्याख्यान संपन्न झालं. याप्रसंगी संकल्प स्वराज्य उभारणी फाउंडेशनच्या वतीनं उत्कृष्ट ग्रामोत्थान, माझं गाव माझं तीर्थ, हागणदारी मुक्त गाव अशा योजना यशस्वी राबवल्याबद्दल ओमप्रकाश यादव यांना यंदाचा संत तुकडोजी महाराज ग्राम उत्कर्ष राष्ट्रीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते मानपत्र देत प्रदान करण्यात आला. अध्यक्षस्थानी कृषीभूषण कांतराव धरीकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, डॉक्टर बाळासाहेब जाधव, डॉक्टर केदार खटिंग, ओमप्रकाश यादव, सविता वाघमारे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्वेता यादव, फाउंडेशनचे अध्यक्ष श्याम निरस आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असून जिल्ह्यातील जागरूक नागरिकांनी रक्तदान करून गरजूंचे जीव वाचवण्यासाठी पुढे यावं. जिल्ह्यातील रुग्णांची वाढती गरज ओळखून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्याचं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांनी केलं आहे. सध्या रक्तकेंद्रामध्ये थॅलेसेमिया व इतर रुग्णांची वाढती संख्या आणि रक्तदान शिबिरांची संख्या कमी झाल्यामुळे रक्तसाठा व रक्तघटकांची कमतरता जाणवती आहे. त्यामुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना रक्तपिशवी मिळण्यास अडचण होते. जिल्ह्यातील विविध समाज घटकांनी, सामाजिक संस्थांनी, विविध पक्ष पदाधिकाऱ्यांनी आपल्या संस्थेच्या विविध कार्यालयाच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन करून रक्तकेंद्रास सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यातील दिव्यांगांना केंद्र शासनाच्या एडीआयपी योजनेअंतर्गत सहाय्यभूत उपकरणं व कृत्रिम अवयव मिळावेत यासाठी जिल्ह्याच्या खासदार डॉक्टर फौजिया खान यांच्या प्रयत्नानं ऑगस्ट तेवीसमध्ये पात्रता तपासणी शिबिर घेण्यात आलं होतं. या शिबिरा हे शिबिर जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, परभणी इथं घेण्यात आली होती. या शिबिरात पात्र ठरलेल्या रुग्णांना केंद्र शासनाच्या अल्मिको संस्थेकडून देण्यात येणारे साहित्य वाटप करण्यात येणार आहे. हे साहित्य परभणीच्या जिंतूर रस्त्यावरील महात्मा फुले विद्यालयात एकोणीस जानेवारीला सकाळी दहा वाजेपासून दिवसभर दिव्यांगांना वाटप केलं जाणार असल्याची माहिती खासदार फौजिया खान यांनी दिली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.